या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
जनकल्याण मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन राजेंद्र हजारे यांच्या वाढदिवसानिमित्त द न्यूज प्लस चॅनलच्या वतीनं त्यांचं विशेष असं अभिष्टचिंतन करण्यात आलं. जनकल्याण मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे चेअरमन राजेंद्र हजारे यांच्या वाढदिवसानिमित्त द न्यूज प्लस चॅनलच्या वतीनं विशेष सत्कार समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी द न्यूज प्लस चॅनलचे संचालक तात्यासाहेब पवार तसंच स्मार्ट महाराष्ट्र मीडिया नेटवर्कचे डायरेक्टर योगेश बाग यांच्या हस्ते श्री हजारे यांचा पुष्पगुच्छ आणि प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी राजेंद्र हजारे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या सामाजिक, आर्थिक व सहकार क्षेत्रातील योगदानाबद्दल गौरव करण्यात आला. जनकल्याण मल्टीस्टेटच्या माध्यमातून त्यांनी सर्वसामान्य नागरिक, सभासद आणि शेतकरी वर्गासाठी राबवलेल्या विविध उपक्रमांचा यावेळी आवर्जून उल्लेख करण्यात आला. सत्कार दाखल बोलताना चेअरमन राजेंद्र हजारे यांनी द न्यूज प्लस चॅनलच्या कार्यपद्धतीचं मनापासून कौतुक केलं. समाजहिताच्या प्रश्नांना वाचा फोडणारे, सकारात्मक पत्रकारितेचा आदर्श ठेवणारं हे चॅनल भविष्यातही असंच प्रेम, सहकार्य आणि स्नेह कायम ठेवेल, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमास राजेश कुलकर्णी, विजय कालेकर, अनंत चव्हाण यांच्यासह जनकल्याण मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे अधिकारी आणि कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी राजेंद्र हजारे यांना दीर्घायुष्य, उत्तम आरोग्य आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.